मालतीताई विनोदला म्हणाल्या, विनोद, आज तुला सुट्टी आहे ना? मग आज सगळं घर झाडून पंखे पुसून घे. आईने सांगितल्याप्रमाणे विनोदने कामाला सुरुवात केली. तेवढ्यात विनोदची बायको पूजा सासूला चहा घेऊन आली. चहा हातात देत पूजा सासूला म्हणाली, आई, आज माझ्या बाबांचा फोन आला होता. त्यांनी काही दिवसांसाठी मला माहेरी राहायला बोलवलं आहे. मागच्या काही महिन्यांपासून मी माहेरी गेलीच नाही, त्यामुळे सगळेजण माझी आठवण काढत आहेत. बाबांनी मला फोन करून माहेरी बोलवलं आहे, म्हणून मी विचार करत होते की तीन चार दिवस माहेरी जाऊन यावं. सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू म्हणाली, काही गरज नाही माहेरी जायची. आत्तापर्यंत वीस बावीस वर्षे तिथेच राहिली होतीस की, तरी पण अजून तुझं पोट भरलं नाही का? आणि आता जर तू माहेरी गेलीस तर इथली कामं कोण करणार? सासूच्या अशा बोलण्यामुळे पूजा उदास झाली. तोंड बारीक करून नवऱ्याकडे विनोदकडे आशेने बघायला लागली, पण विनोद काहीच बोलला नाही. मग पूजा सासूला म्हणाली, ठीक आहे आई, मग मी उद्या सकाळी जाऊन संध्याकाळी परत माघारी येते. तिची सासू म्हणाली, एकदा सांगितलं की माहेरी जायचं नाही तर जायचं नाही. विनोद म्हणाला, आई, तिला जाऊ दे ना माहेरी, आणि तसंही तिला माहेर जाऊन खूप महिने झाले आहेत. दोन दिवस राहून आली तर तिचं मन पण लागेल आणि घरी परत आल्यावर घरची सगळी कामं तिलाच तर करायची आहेत. मग असं दोन चार दिवसांनी काय फरक पडणार आहे? विनोदचं बोलणं ऐकून त्याची आई म्हणाली, खूप बायकोची बाजू घ्यायला लागला आहेस, जास्तच पुळका यायला लागला आहे वाटतं बायकोचा. तुला जे काम करायला सांगितलं आहे ना ते गुपचूप कर. आम्हाला तर दोन चार वर्ष माहेरी जायला मिळायचं नाही, तरी पण आम्हाला माहेरची आठवणसुद्धा येत नव्हती. संसारात घरकामात एवढं व्यस्त होतो की माहेरचं कोणी नावसुद्धा घेऊन देत नव्हतं. आणि यांना बघा, माहेर जाऊन अजून महिना पण झाला नाही, तरी पण माहेरची आठवण यायला लागली आहे. अरे, मला तर माझ्या सासूने कधी माहेरी जाऊन पण दिलं नाही. खूप विनवण्या केल्यानंतर दोन तीन वर्षातून एकदा जाऊ द्यायची. सासूचं बोलणं ऐकल्यानंतर पूजा बिचारी गुपचूप घरातल्या कामाला लागली. काही दिवसांनी विनोद आणि पूजा तयार होऊन बाहेर जाण्यासाठी निघाले होते. विनोद आईला म्हणाला, आई, मी आणि पूजा बाहेर बाहेर फिरायला आणि मूवी बघायला निघालो आहे. संध्याकाळपर्यंत घरी परत येतो. मालतीताई लगेच म्हणाल्या, अरे वा, मूवीचा प्लॅन कधी बनला आणि कशासाठी जात आहात? काही गरज नाही घरातून बाहेर जायची. घरातली सून घरातच चांगली वाटते. चला जा खोलीत आणि घरातल्या कामाला सुरुवात कर. पूजा म्हणाली, पण आई, मी घरातली सगळी कामं आवरली आहेत. दुपारचं जेवण पण बनवून ठेवलं आहे, भांडी घासून ठेवली आहेत, कपडे धुतले आहेत, घरातलं कुठलंच काम उरलं नाही.
तिची सासू म्हणाली, घरात खूप कामं असतात, जा जाऊन बघ, कुठेतरी काहीतरी काम उरलं असणार. बाहेर फिरायला जायला काहीतरी निमित्त हवं असतं. आम्ही तर कधीच नाही गेलो मूवी बघायला, आणि हा टी व्ही कशासाठी घेतला आहे घरात? दर महिन्याला यावर रिचार्ज करतो की आपण मूवी सिरियल बघायला, तरी पण मूवी बघायला बाहेर निघायला आहात. विनोद गुपगुमान सोफ्यावर बसला आणि पूजा उदास होऊन तिच्या खोलीत निघून गेली. काही दिवसांनी विनोदने आईला विचारलं, आई तुला जेवणात खायला काय आवडेल? त्याचं बोलणं ऐकून आई म्हणाली, का रे विनोद, आज जेवण तू बनवणार आहेस का? आज बरा आईचा विचार आला. विनोद म्हणाला, आई तसं नाही, जेवण मी नाही बनवणार, मी जे बाहेरून जेवण ऑर्डर करणार आहे. त्याची आई म्हणाली, का रे, जेवण बाहेरून पैसे घालून विकत का आणायचं? सुनबाई घरात असताना बाहेर जेवण ऑर्डर करायची काय गरज आहे? विनोद म्हणाला, अगं आई, पूजाची तब्येत आज ठीक नाही, तिला खूप अशक्तपणा आलाय, तिला नीट उभं पण राहता येत नाही, त्यामुळे तिला जेवण बनवायला जमणार नाही. म्हणून मग मी विचार केला की आज जेवण बाहेरून ऑर्डर करूया. मालतीताई म्हणाल्या, असं काय मोठं दुखणं लागलं आहे तुझ्या बायकोला, जी साधं जेवण पण बनवू शकत नाही? विनोद म्हणाला, आई तिला ताप आला आहे आणि कंबर पण खूप दुखत आहे, त्यामुळे तिला नीट उभं पण राहता येत नाही. त्याची आई म्हणाली, साधा ताप तर आला आहे ना, की तिचं हाड मोडलं आहे म्हणून तिला जेवण बनवता येत नाही? आम्हाला पण ताप येत होता, आम्ही पण आजारी पडत होतो, पण आम्हाला तर घरातल्या कुणीच आराम करून दिला नाही. तसल्या आजारपणात पण आम्ही घरातली सगळी कामं करत होतो. आईचं आणि मुलाचं बोलणं ऐकून पूजा खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, राहू द्या विनोद, मी जेवण घरातच बनवते, उगाच माझ्यामुळे घरात वाद नको. बायकोचं बोलणं ऐकून विनोद म्हणाला, तू खोलीत जाऊन आराम कर. आणि आई, आज मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. त्याची आई म्हणाली, हो, घरात जेवण तर बनवावेच लागणार आहे. घरातले जेवण बनवून तू काय माझ्यावर कुठले उपकार करत आहेस का? ते तर घरातल्या सुनेचं कर्तव्य आहे, घरातली सगळी कामं करायचं, ना की दर दोन चार दिवसांनी तोंड वर करून कधी माहेरी जायचं आहे तर कधी मूवी बघायला जायचं आहे. आईचं बोलणं ऐकून विनोद म्हणाला, हो आम्ही तयार होतो, पण तू कधी आम्हाला आमच्या मर्जीने बाहेर जाऊन दिलं आहेस का? त्याची आई म्हणाली, मग बरोबरच आहे, आजपर्यंत मी तरी कुठे बाहेर फिरायला गेले आहे? वर्षानुवर्ष निघून गेली तरी आम्हाला कोणी माहेरी जाऊन दिलं नाही, आणि तुम्हा लोकांना एकापेक्षा एक चोचले आहेत.
विनोद म्हणाला, आई तुझा नक्की प्रॉब्लेम तरी काय आहे? तू प्रत्येक वेळी तुझी तुलना पूजेसोबत का करत असतेस? आज मला एक गोष्ट सांग की तू आजारी असताना तू तुझ्या मर्जीने उठून घरातली सगळी कामं करत होतीस का? की तुझ्याकडून जबरदस्ती करून घेतली जात होती? किंवा असं म्हण ना की तुझ्या अंगावर थोपली जात होती. पण आज तू पण तेच सगळं तुझ्या सुनेसोबत करत आहेस. आजारी असल्यावर तुला आराम करावा वाटत नव्हता का? जेव्हा तुला कधी माहेरी जायचं मन होत होतं तेव्हा तुला थांबवलं जात होतं, तेव्हा ते तुझ्या मनाला लागत नव्हतं का? तुला वाईट वाटत नव्हतं का? कधीतरी तुला बाबांच्या सोबत बाहेर जावं असं वाटत होतं आणि तुला जाऊ दिलं जात नव्हतं, तेव्हा तुला कसं वाटत होतं? आनंद होत होता का? नाही ना? उलट तू तुझं मन मारून गप्प घरात बसत होतीस. मुलाचं बोलणं ऐकून त्याची आई तिच्या भूतकाळातल्या आठवणीत बुडाली. जेव्हा कधी ती आजारी पडली असायची तेव्हा त्यांची सासू जबरदस्ती त्यांना उठवून घरातली सगळी कामं करायला लावायची. कधी त्यांनी स्वतः घरातली कामं किंवा जेवण बनवलं नव्हतं. उलट त्यांनाच म्हणायची की आजारी तर पडली आहेस, हातपाय तर तुटले नाहीत ना? तू आजारी आहेस म्हणून काय घरातल्या लोकांना उपाशी मारणार आहेस का? चल उठ आणि उठून जेवण बनवून तयार ठेव, सगळ्यांना खूप भूक लागली आहे. आणि खरंच एकदा त्यांना त्यांच्या नवऱ्यासोबत बाहेर यात्रेत फिरायला जायचं होतं, पण त्यांची सासू तिला म्हणाली की काही गरज नाही बाहेर यात्रेत फिरायला जायची, खूप गर्दी आहे, चेंगरून मारायचं आहे का? त्यापेक्षा मी एक काम करते, जिलेबी घरात विकत आणायला सांगते, घरात बसून खा. आणि यात्रेत काय करायला जाणार आहेस? जिलेबी आणि भजी खायला का धक्के खाऊन घरी परत येणार आहेस? त्या त्यांच्या मुलाला म्हणाल्या, बाळा त्यापेक्षा तू एक काम कर, यात्रेत जाऊन जिलेबी आणि भजी घरीच घेऊन ये आणि सुनबाई तू चहा बनवून ठेव. ते एकदा असंच त्यांच्या सासूला बोलल्या होत्या की सासूबाई मला माहेरी जायचं आहे. तेव्हा त्या त्यांना म्हणाल्या होत्या की एवढे वर्ष तू तुझ्या आईसोबतच राहिली होतीस, तरी पण तुझं मन भरलं नाही का? आता तुझ्या संसाराची जबाबदारी पार पाड. दोन चार वर्ष झाली तरी मला पण कोणी माहेरी जाऊन दिलं नव्हतं आणि तू तर दोन वर्षातच माहेरी जायला उड्या मारायला लागलीस. जा, जाऊन घरातली पडलेली कामं करायला घे. तेवढ्यात विनोदने आवाज दिला, आई आई कुठे हरवली आहेस तू? विनोदच्या आवाजाने त्या त्यांच्या भूतकाळातून बाहेर आल्या. विनोद म्हणाला, आई हे सगळं तुझ्यासोबत झालं असतं तर तुला चांगलं वाटलं असतं का? आज तू तेच सगळं तुझ्या सुनेसोबत परत करत आहेस. काय पाहिजे आहे तुला? जशी तू तडफडत होतीस तशीच तुझी सून पण तडफडत राहावी.
काय झालं आई? त्या काळी तुला आजीने प्रत्येक गोष्टीसाठी तुझ्या आनंदासाठी तुला तडफडत ठेवलं होतं, म्हणून जरुरी तर नाही ना की तू ते सगळं तुझ्या सुनेसोबत करावंस? संपूर्ण आयुष्य तू तुझं मन मारून राहिलीस, म्हणून आज तू तुझ्या सुनेला पण मन मारायला लावत आहेस. जे तू सगळं सहन केलंस, आज तुझ्या सुनेने पण ते सगळं सहन करावं का? विचार कर. त्यावेळी तुला वाईट वाटलं होतं, दुखत होतं. आज तुझ्या सुनेला पण वाईट वाटत असेल, तिचं पण मन दुखत असेल. जर त्यावेळेचा राग तू तुझ्या सुनेवर काढत असशील तर या सगळ्यातून तुला काय मिळणार आहे? त्या काळात तुला जे करायचं होतं ते तुला करता आलं नाही, म्हणून तू आज तुझ्या सुनेवर पण तेच निर्बंध लावत आहेस. असं केल्याने ती वेळ परत तर येणार नाही ना? नाही आई, तुझी ती गेलेली वेळ कधीच परत येणार नाही. आता एकच होऊ शकतं, जर तू तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा अपेक्षा तुझ्या सुनेकडून पूर्ण घेऊन करून घेऊ शकतेस. जसं आयुष्य तुला जगायचं होतं ते आयुष्य तू तुझ्या सुनेला जगू देऊ शकतेस. मग बघ तुझ्या मनाला किती आनंद सुख मिळेल. आई, त्यावेळी तू किंवा बाबांनी तुमच्यासाठी आवाज उचलला नाही, म्हणून काय आज पूजासाठी कोणीच आवाज उचलणार नाही का? आई, मी तिच्या आनंदासाठी तिच्या सुखासाठी आवाज उचलणार, कारण ती माझी बायको आहे. तिच्या प्रत्येक सुखदुःखात साथ देणं माझं कर्तव्य आहे. आणि आई, तुला तर तुझ्या सुनेची साथ द्यायला हवी. एक बाई असून तू दुसऱ्या बाईचं दुःख समजू शकत नाहीस. मग माझ्यासारखे पुरुष बायकोला पायातली चप्पल समजून तिच्याशी वागत राहतील, पण मी माझ्या बायकोची साथ देणार. पण ही परंपरा कधीपर्यंत अशीच सुरू राहणार? जशी सासू तुला भेटली तशी सासू तू तुझ्या सुनेसाठी बनली आहेस. पण आई, मी असं होऊ देणार नाही. मी त्याविरुद्ध आवाज उचलणार. तुला चांगलं वाटू नाहीतर वाय वाईट वाटू. मुलाच्या बोलण्यामुळे आईचे डोळे उघडले. त्या म्हणाल्या, बस कर विनोद, मला माझी चूक समजली आहे. तू बरोबर बोलत आहेस. त्यावेळी मी फक्त काम करत राहिले. मी किती पण आजारी असेल तरी मला आराम करण्याचा अधिकार नव्हता. जबरदस्ती माझ्याकडून काम करून घेतलं जात होतं. तुझ्या आजीची सासू त्यांच्याशी वागत होती तशीच तुझी आजी माझ्यासोबत वागत होती. आज तेच सगळं मी माझ्या सुनेसोबत करत आहे. पण आता खूप झालं. ही परंपरा कधीपर्यंत अशी चालू राहणार? ती कुणीतरी तोडायला हवी आणि त्याची सुरुवात मी करणार आहे. जशी मी माझं मन मारून जगत राहिले तशी माझी सून तिचं मन मारून नाही जगणार. मला माफ कर पूजा, मी आजपर्यंत तुझ्याशी खूप चुकीचं वागत राहिले, पण इथून पुढे असं परत कधीच होणार नाही. सासूचं बोलणं ऐकून पूजाचे डोळे पाण्याने भरून आले. ती म्हणाली, आई तुम्ही माफी कशाला मागत आहात? तुम्ही तुमचे विचार बदललेत हेच माझ्यासाठी खूप आहे.
तिची सासू म्हणाली, जा पूजा, तू जाऊन खोलीत आराम कर आणि हो, जेवण बाहेरून ये येणार नाही. आईचं बोलणं ऐकून विनोद म्हणाला, काय आई अजून पण? तुला माहीत आहे ना की पूजा आजारी आहे, तरी पण? त्याची आई म्हणाली, मी कुठे म्हणाले की जेवण पूजा बनवणार आहे? जेवण आज मी बनवणार आहे. अरे विनोद, आयुष्यभर कामच तर केले आहे. पूजा सून म्हणून या घरात आली आणि घराची सगळी जबाबदारी तिने तिच्या खांद्यावर घेतली आणि मला आराम करायला मिळाला. पण याचा अर्थ असा नाही ना की मी जेवण ब करायचे विसरले आहे. जा पूजा, तू आराम कर, लवकर औषध घेऊन बरी हो आणि मग त्यानंतर मी तुझ्या माहेरी जाण्याचा प्रोग्राम बनवते. तुला जेवढे दिवस पाहिजे तू तुझ्या माहेरी आराम कर आणि मग मन भरलं की परत आपल्या घरी परत ये. तोपर्यंत मी घर सांभाळते. तुला काय वाटलं की मी घरातली कामं करायची विसरले आहे का? अरे सुनबाई आल्यापासून आराम करायची सवय झाली आहे, पण माझ्या सुनेला घरातल्या कामात मदत तर करू शकते. पूजा येऊन सासूच्या गळ्यात पडली आणि विनोदने पण येऊन आईला आणि बायकोला मिठी मारली. आज विनोद, त्याची आई आणि बायको सगळे आनंदात होते. आज विनोदने त्याच्या बायकोसाठी आईच्या चुकीच्या वागण्याविरुद्ध आवाज उचलला म्हणून त्याच्या आईला त्यांची चूक समजली.